सिद्धांत बोधमधले अध्याय चोवीसावा सिद्धांत बोधमधले स्त्री लक्षणे व पुरुष लक्षणे, स्त्री कशी पाहिजे नाही कशी पाहिजे, पुरुष कसे पाहिजे नाही कसे पाहिजे, याचं संपूर्ण वर्णन ऐका. गृहस्थाश्रमी स्त्री लक्षणे. आता गृहस्थाश्रमी कैसे तेही परिसे अनायासे नेमिलेसे शास्त्र जैसे तैशापरी रहाटावे. आधी पवित्र कुळ शोधून पहावी नवरी शुभ लक्षण सर्वांगीची आकृती चिन्ह अवलोकावी सामुद्रिक शास्त्रानुसार. ठोसर केस जटा वडिती तरी जाणावी दरिद्र पुढती भुवयाच्या गाठी पडती तरी होईल कटाक्ष. निरुंद कपाळ खुजट कर्ण तरी जाणावी भाग्यहीन बचके गाल संकुचित नयन भार्या न करावी. स्थूळ होठ दीर्घदंत घोसरा घसा नि ठसठशीत उंच मान ठोसर बहुत तेही भार्या न करावी. निरुंद कपाळ रुंद मनगट पसरट स्तन डवले पोट मोठी टाच फेंगडी बोट तेही भार्या न करावी. बारीक मांडी ठोसर पोटरी तिन्ही तिरळी शब्द तोतरी कोळशासारखे वर्ण जरी तेही भार्या न करावी. बहुत हासे फार बोले मागे पाहे पुढे चाले परपुरुषी मोडी डोळे तेही भार्या कुलक्षणी. कच्छ फेडी वारंवार डोईचा खांद्यावर पदर तोलून चाले उरावर तेही भार्या कुलक्षणी. लेकीस लोभ सुनेशी मारी नित्य कलह माजवी घरी फिरवूनी उत्तर भरताराशी करी तेही भार्या कुलटीण. क्षणक्षणा उठे बैसे परपुरुषाशी मन वशे पती पाहुनी न उल्हासे तेही भार्या न करावी. माहेरा जावया उल्हास वाटे सासरा जावया विटे खाजवी डोई मोडी बोटे तेही भार्या कुलक्षणी.
चोरोनी दूध धृत प्राशन करी पुसता घाली माजरीवरी. आहार निद्रा आळस भारी तेही कुलक्षणी. शृंगारावयाशी नागभूषणाशी सदैव तडे भरताराशी. भिक्षुकावरी धावे लास जैशी तेही भार्या कुलक्षणी. ऐशिया गुणाची अंगणा हो तजिता नरक जाण. यालागी शुभ लक्षण पावन कीजे वधूवर. मुलगी पाहायला गेलं की अशी पाहावी. पहिले सांगितलं तसं पाहावी नाही. कुरळ केश बारीक जरी ते भाग्यवंताशी. माळ रुंद अंगुळे चारी तेही भार्या करावी नीट. नासिका उंच कर्ण मुख वाटोळे विशाळ नयन. अधर जिव्हा आरक्त जाण तेही स्त्री करावी. सूक्ष्म हनुवटी शुभ्र दंत हिरकण्या ऐसे शोभिवंत. नीट ग्रीवा नमसता तेही भार्या करावी. बारीक मान मान मंद उदर पाद आणि रुंद उरा. वाटोळी उंच स्तने कठोर तेही भार्या करावी. स्थूळ मांड्या पोटड्या सरळ चवडे करंगुळी टाचा वर्तुळ. मुखे बोले शब्द मंजुळ तेही भार्या करावी. सुकुमार तेची चापेकरिका सौंदर्य दीप ललिता. कुलतारिणी केवळ नौका तेही भार्या करावी. रक्षी उभयताचा कुळाचे नाव भरतार सेवेशी अष्टही भाव. हृदयी वैसे विवेक अनुभव तेही भार्या करावी. परपुरुष पित्यासमान कुटुंबाचे रक्षू जाण. मन लावूनी चाले मंद बोलणे तेही भार्या शुभलक्षणी. चतुर्थ लक्षणे गुणरत्न भरतार आज्ञा वेदप्रमाण. आहार निद्रा स्वल्प जाण तेही भार्या शुभलक्षणी. सर्व लक्षणे गुणराशी पाहता दिसे भाग्यवंताशी. बहुता यत्न परणावे तिशी गृहस्थाश्रम तरीच बरवा. एक नाळ षडाष्टक चुकवोन दोघांचा पाहोणी एक गण. गृहमैत्री छत्तीस लक्षण कुरळ शो शोधोनी पहावे. अशी मुलगी पाहायला गेले की पहावे.
मनुष्याचे संपविला गृहस्थाश्रम. राहुट वशे स्वहित धर्म. करी वेदविहित कर्म. तेची अधर्म गृहस्थाशी. चोरुनी मिळवी धनाशी. पोशी आपल्या कुटुंबाशी. कपट्या वशे बहुमाणशी. तोची अधर्म गृहस्थाशी. स्वल्पासाठी कलह करणे. अखंड धूम क्रोधायमान. भलतेची बोले अवलक्षण. तोची अधर्म गृहस्थाशी. घरी कटकट अष्टप्रहर. नसता अपराध स्त्रीसी मार. चालवी सोयऱ्याशी वैराकार. तोची अधर्म गृहस्थाशी. आपली वासना मांसावरी. निमित्त करोनी देवावरी. जीव वधोनी आहार स्वीकारी. तोची अधर्म गृहस्थाशी. गृही असोनी आपली वनिता. परद्वारी फारसी आस्था. विन्मुख होय संत पाहता. तोची अधर्म गृहस्थाशी. पदरी असोनी धनाच्या राशी. परी पैसा न पैसा न धर्माशी बहुच लोभी. हावमानशी. तोची अधर्म गृहस्थाशी. बहु आहार निद्रा मैथुन. परनिंदा असत्य भाषण. संशय विकल्प हिंसा कर. तोची अधर्म गृहस्थाशी. सर्वदा आळशी बुद्धिमंद. करी नीचाशी संबंध. लटका करी अनुवाद. तोची अधर्म गृहस्थाशी. मनुष्य जन्म पावोनी न करी परमेश्वराचे भजन. न वाची नाऐके शास्त्र लागून. तेची अधर्म गृहस्थाशी. न करी सारासार विचार. नोळखे पाप पुण्य नर. विषयलुब्ध वासना फार. तोची अधर्म गृहस्थाशी. साधूशी पाया पडता लाजे. वेश्याच्या घरी जावोनी मजे. हित अहित न सुचे. तोची अधर्म गृहस्थाशी. भोजनपंक्ती करी प्रपंच. न्याय निवडोनी होई लाच. इक्षुभजनी धरी संकोच. तोची अधर्म गृहस्थाशी. घरी अन्न वस्त्राची आटी. आपण वैसे चहाटी. फुकट सांगे लोका गोष्टी. तोची अधर्म गृहस्थाशी. ऐसेच्या गृहस्थाशी रहाटी. ते जाती नरकाचिया हाटी. वृषभावरी शिनोनी शेवटी. मरुनी जाती चौऱ्याऐंशी लक्ष. या लागी गृहस्थाने सर्वदा असावे सावधाने. सारासार विचार करणे. हाची स्वधर्म गृहस्थाशी.
आता कसे गृहस्थाश्रमात मनुष्याने राहावे त्याचं वर्णन. आपले कष्टे धन जोडून त्यावरी रक्षी कुटुंबा लागून करी अतिथांचे पूजन तोची स्वधर्म गृहस्थाशी. होय पापाशी विन्मुख संत सेवेशी सदा सन्मुख मने आप्तही तेची सुख तोची स्वधर्म गृहस्थाशी. न करी हिंसा परद्वार वेदमर्यादा वर्ते सादर भूतमात्री दया फार तोची स्वधर्म गृहस्थाशी. आलिया भिक्षुक आश्रमाशी अन्न वस्त्र तोषवी त्याशी आंगवे वदी साधुनीशी तोची स्वधर्म गृहस्थाशी. परोपकारी वेची प्राण निंदा न करी वाचे मौन परस्त्री पाहता निपुसकपण तोची स्वधर्म गृहस्थाशी. पराचा जहालिक अपराध क्षमा अवलंबोनी न करी द्वंद अहंपणास उतरी मद तोची स्वधर्म गृहस्थाशी. स्वजातीशी नम्रता सोयरियांच्या आवडे चित्ता चालवी विश्वास संयतता तोची स्वधर्म गृहस्थाशी. यावरी गृहस्थाश्रमी राहता आयुष्य वेची जीविता तसा वैकुंठ लोक योग्यता घडे फळभोगी सुरवाडे. हा गृहस्थाश्रमाची रहाटी सांगतली द्विजांच्या कर्णपुटी. गोपाल कृष्ण भगवान की जय. असे पुरुषांनी वागतास वैकुंठ प्राप्त होईल.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.